Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक. इथे मी गव्हाच्या पिठाचा केक करताना तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा केक अतिशय पौष्टिक झालेला आहे. तर हे पहा किती छान मस्त हा केक तयार होतो. या केकसाठी आपण गूळ, ड्रायफ्रूट, तूप आणि गव्हाचं पीठ असं या वस्तूंचा वापर केलेला असतो, त्याच्यामुळे हा केक अतिशय हेल्दी होतो आणि एकदम असा मस्त स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार केक तयार होतो. हे पहा किती छान मस्त जाळी पडलेली आहे या केकला. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल केक कसा केलेला आहे. गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पावडरचा गूळ घालते. तुमच्याकडे जर पावडरचा गूळ नसेल तर जो घरात गूळ आहे तो खिसून घ्या, पण मोजून घ्या वाटीने. आणि आता अर्धी वाटी आपण याच्यामध्ये पाणी घातलं आहे. हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं, एकच उकळी काढायची आहे, याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही. तर हे एकदम छान मस्त गूळ मेल्ट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी दही घेतलेलं आहे आणि थ्री फोर्थ वाटी तूप घेणार आहोत. इथे तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता हे तूप आणि दही एकदम छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी पूर्ण थंड झाल्याशिवाय याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग दही फाटू शकतं. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ पण त्यामध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे. हे पहा, हे छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एकाच वाटीने सगळं प्रमाण मोजून घ्या, म्हणजे तुमचा केक छान तयार होईल. आता ह्याच्यामध्ये मी दोन टीस्पून बेकिंग पावडर घालते आणि एक टीस्पून मी बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. प्रमाण बरोबर असलं की तुमचं बॅटरसुद्धा असं छान मस्त तयार होईल. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही घालू शकता. इथे मी पिवळे मनुके, काजू आणि बदाम खिसून घेतले आणि काळे मनुके घातले आणि थोडंसं पिस्तासुद्धा घातलेलं आहे. आता हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे हे ड्रायफ्रूट यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हा केक आपण कढईमध्ये करणार आहोत. तुमच्याकडे कढई नसेल तर जाडबुडाच्या पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये आपण आता केक करायचा आहे. त्या भांड्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी हे बॅटर घालते. बॅटर या भांड्यामध्ये घालून नंतर मग त्याच्यावरती तुम्हाला भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालायचे. तुमच्या आवडीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही यामध्ये वापरू शकता.
तर आता हा केक आपण जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा टोपामध्ये करणार आहोत. मी माझ्याकडे जाड बुडाची कढई आहे पण छोटी आहे, पातेलं आहे जाड बुडाचं, ते थोडं मोठं असल्यामुळे मी पातेल्यातच हा केक करणार आहे. मायक्रोवेव्हचं जर टेम्परेचर तुम्हाला बरोबर माहिती असेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा करू शकता. आता याच्यावरती मी भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि आता हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. गॅसवरती मी पातेलं ठेवून ते पातेलं मी दहा मिनटं आधी छान गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर गॅस स्लो करून त्यामध्ये ही जाळी ठेवते. आणि आता हे केकचं भांडं आपण याच्यावरती ठेवूया आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि हा केक बेक व्हायला थोडा उशीर लागतो. मैद्याचा केक पस्तीस मिनिटात बेक होतो, पण हा केक बेक व्हायला पंचेचाळीस ते पन्नास मिनटंसुद्धा लागतात. आता हा आपला केक तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण बघूयात सुरी घालून, सुरीला जर बॅटर चिकटलं नाही तर समजायचा हा केक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा केक आपण यातनं काढून घ्यायचा आहे आणि थंड झाल्याशिवाय प्लेटमध्ये काढायचा नाही. हा केक थंड झाला आहे, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप छान मस्त असा जाळीदार केक आपला तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे या केकमध्ये आपण तूप वापरलेलं आहे. तुपामुळे केकची चव एकदम छान लागते. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. हे पहा, खूप छान केक झालेला आहे. याच्या आता आपण आपल्याला हव्या तशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला दाखवते मी आता हा केक कसा किती छान मस्त स्लाइस याची दिसते आहे. हे पहा, कलर पण किती छान दिसतोय आणि किती छान जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. तर तुम्ही हा केक नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. ज्यांना मैद्याचा केक आवडत नाही त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, त्यांना तर खूप जास्त आवडेल. आणि मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी तर एकदम छान आणि हेल्दी अशी रेसिपी म्हणाल तरी चालेल. तर हा केक बघा किती छान जाळी पडली आहे. तुम्हाला जर माझी आजची केकची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत.